Hotel RS veg non veg family restaurant and coffee bar. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. अनलिमिटेड चिकन थाळी फक्त 190 रुपयात. पत्ता: मेशी, महाल पाटणे रोड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. हॉटेल RS, सर्वेसर्वा राहुलदादा शिरसाट. समुदायाच्या सहभागाने एड्स संपवूया. बातमी देवळा येथून. ग्रामीण रुग्णालय देवळा व राष्ट्रीय सेवा योजना वरिष्ठ व कनिष्ठ विभाग, कर्मवीर रामरावजी आहेर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने एड्स जनजागृती रॅली काढण्यात आली. राष्ट्रीय सेवा योजना नाशिक जिल्हा समन्वयक व उपप्राचार्य डॉक्टर DK आहेर, उपप्राचार्य RN Nikam, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणेश कांबळे यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. रॅली निमगल्ली, सुभाष रोड, निरंजन गल्ली, सराफ बाजार, पाचकंदील मार्गे काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी वचन पाळा, एड्स टाळा, 1 2 3 4 एड्स करा हद्दपार यासारख्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. यावेळी राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर राकेश घोडे, प्राध्यापक शशिकांत निकम, प्राध्यापक गावित, प्राथमिक आरोग्य केंद्राचे भूषण खैरनार, शिवाजी गांजे, भरत पाटील इत्यादी उपस्थित होते. रॅलीची सांगता कॉलेजच्या प्रांगणात समुपदेशक श्री प्रवीण देवरे यांनी शपथ देऊन करण्यात आली. रॅली यशस्वीतेसाठी लिंक वर्कर राहुल जाधव यांनी परिश्रम घेतले. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.